उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नागपुरातील आयोजित मेळाव्यात तसेच कन्हान येथील जाहीर सभेत पूर्व विदर्भातील विविध पक्षांतील कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेशाबाबत त्यांनी वक्तव्य केलंय की विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या, आता महापालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांना या निवडणुकीत संधी देऊन मोठे करायचे आहे. पूर्ण शक्तीपणाला लावून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत, असा निर्धार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी नागपुरात आयोजित मेळाव्यात तसेच कन्हान येथील जाहीर सभेत पूर्व विदर्भातील विविध पक्षांतील पदाधिकाऱ्यांना प्रवेश देत मिशन टायगर फत्ते केले. उद्धव सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष राजू हरणे, एन एस यू आयचे माजी शहर अध्यक्ष सुमुख मिश्रा, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर सरायकर आदींचा यावेळी प्रवेश झाला. यावेळी मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार कृपाल तुमाने, आमदार मनीषा कायंदे, पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख किरण पांडव, शहर प्रमुख सूरज गोजे आदी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, महाराष्ट्राचा विकास हाच आपला अजेंडा आहे. आपल्या विकासावर विश्वास ठेवूनच विविध पक्षांतील लोक प्रवेश घेत आहेत. यापूर्वी विदर्भाकडे पाहिले पाहिजे तसे लक्ष दिले गेले नाही, इथून पुढे तसे होणार नाही, कार्यकर्त्यांना ताकद दिली जाईल असा विश्वास त्यांनी दिला आहे.
सांगितलंय की मगाशी की अनेक पक्षाचे लोक, काही लोकांची नावंही घेतली आहेत, काही नगराध्यक्ष आपल्या गडचिरोलीमधले आहेत आणि संपूर्ण पूर्व विदर्भातले अनेक पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलेत. मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे किरण पांडव मगाशी म्हणाले की भाषण तर चांगलं भाषण करता तुम्ही, आणि त्यांनी सांगितलं डॉक्टर आहेत, एक मी काय डॉक्टर नाही, पण डॉक्टर आपला खासदार श्रीकांत शिंदे आहे. मी डॉक्टर नसलो तर मोठे मोठे ऑपरेशन करून मोकळा झालेलो आहे आता. आणि कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहणं हे माझं काम आहे. खरं म्हणजे विदर्भाकडे पूर्वी लक्ष जेवढं द्यायला पाहिजे तेवढं दिलं नाही गेलं की नाही, पण आता आता मात्र आपण सुरुवात केली आहे. यापूर्वी देखील अनेक प्रवेश झाले. आजही मी गोंदियाला देवरीला गेलो होतो, तेथे माजी आमदार सहसराम करोटे यांनी प्रवेश केला. त्यांचे असंख्य हजारो कार्यकर्ते होते, त्यांनी देखील प्रवेश केला. दुसरे आमदार, माजी आमदार आपले मनोहर चंद्रिकापुरे त्यांनी प्रवेश केला, त्यांच्या देखील हजारो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. इतरही लोक नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, ते सातत्याने हा प्रवेशाचा सिलसिला जो आहे सुरू आहे. खरं म्हणजे कुठलं काय लिहिलंय तुम्ही इथे? तुम्ही दे धक्का लिहिले आणि कुणीतरी सकाळी मला विचारलं पत्रकारांनी धक्का धक्क्याबद्दल, काही लोक म्हणत आता धक्का पुरुष आहे, मग आता मला एवढा असा धक्का देणार की मी गायबच होणार. आता मी एक कधी कधी ते सांगतो की शोलेमधला असराणीचा डायलॉग आहे, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूँ, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. आता पीछे बघितलं तर म्हणून कुछ नाही आहे, तर कसे काय तुम्ही मला गायब करणार? हा एकनाथ शिंदे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. त्यामुळे जमिनीशी नाळ जुळलेला हा सर्वसामान्य एकनाथ शिंदे आहे. मी जेव्हा सी एम होतो त्यावेळेस देखील सगळे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक प्रकल्प आपण पुढे नेले, सिंचनाचे प्रकल्प नेले, मराठवाडा विदर्भातले पाणी प्रश्न आपण पुढे नेले, त्याचबरोबर जलयुक्त शिवार योजना बंद पडली होती ती आपण सुरू केली. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा अनेक योजना सुरू केल्या, पण त्यानंतर महाविकास आघाडीने बंद केल्या. पण पुन्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो आणि तेव्हा देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा नंतर आले आणि हे सगळं जे आहे बंद पडलेले सगळे कार्य प्रकल्प आम्ही पुढे नेले. एकीकडे प्रकल्पाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना आणि शेतकरी सन्मान योजना, अनेक योजना सुरू केल्या. आणि शेवटी मी आता आता काम अडीच वर्ष एवढं काम केलं, एवढं काम आपण केलं की त्याच्यात इतिहासामध्ये नोंद होईल असं काम केलं. आणि त्याचाच परिणाम विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, विरोधकांचा सुपडा साफ करून टाकला, चारी मुंड्या चित केलं. आणि मला आठवतंय पहिल्या भाषणात मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा सभागृहात पहिलं भाषण केलं होतं, मी आणि देवेंद्रजी मिळून दोनशेच्या पार आम्ही आमदार निवडून आणू आणि या विधानसभेत तुम्ही सगळ्यांनी मत मदत केली, दोनशे बत्तीस लोक आले.
आज साहेबांसोबत मी बरेच वर्षापासून खांद्याला खांदा लावून पूर्व विदर्भामध्ये काम करताय, पण मी आता थोडं घाबरलेलो आहो, कारण की माझ्या आयुष्यातली पहिली संधी आहे की भाईंच्या समोर मी कुठला स्पीच किंवा भाषण आज देत आहे. आपल्याला पक्षाचा आपली स्थापना करायची, पक्ष नवीन तयार करायचा आहे, पक्षामध्ये कार्यकर्त्यांची गरज आहे, जिल्हा प्रमुख आणि महिला अध्यक्षांची जरूरत आहे, युवा सेनाची गरज आहे.
त्यावेळेस आज भाईंनी पाठी जे बोललेत ना मंचकावर, घाबरू नको मी तुझ्या पाठीशी आहे, आज तुमची पाठी तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिले, त्याचा परिणाम आज हा पूर्ण पूर्ण विदर्भामध्ये झालेला आहे. असं भाई प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाई तुम्हाला सांगायचं, कारण की माझ्या आयुष्यातला हा पहिला प्रसंग आहे, याच्यानंतर मिळेल नाही मला माहीत नाही, पण तुम्ही संधी द्याल तर नक्कीच मिळेल. पण का नसो, गडचिरोलीमध्ये तुमच्या पालकमंत्री असताना भाई, तुम्ही पालकमंत्री असताना आपण गडचिरोलीच्या नगरपालिकेचे इलेक्शन्स लढवल्यात. आज मला गौरवाने मला आनंदाने तुम्हाला सांगायला काही कारण नाही की मला असा आनंद होत आहे की तिथे आपण सात नगरपालिका लढल्यानंतर दोन नगरपालिकावर आपण नगराध्यक्ष बसवण्याचं काम तुमच्या नेतृत्वात आम्ही केलं भाई. ही आमची सुरुवात तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला करून दिली होती. आज आता चंद्रपूर जिल्हा का नसो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नितीन मते आणि बंडू हजारे, नितीन मुन्नाजी राय यांच्या नेतृत्वात आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज काम करताय. नितीन मते सोबत सो स्वतः एपीएमसीचा आज मेंबर झालेला भाई. ग्रामीणमध्ये एपीएमसी मध्ये आपल्या या सेनामध्ये कुठलाही एपीएमसी, कारण की विदर्भामध्ये असं चलन नव्हती, त्या सेनामध्ये तर बिलकुलच वाव नव्हती. पण आज का नसो, एपीएमसीच्या जागेवर चंद्रपूर एपीएमसी मध्ये नितीन मते सारखा एपीएमसीचा सदस्य जो ग्रामपंचायतच्या नेतृत्वात म्हणून निवडून आलेला माणूस, दोनशे मतं भेटले त्याला ग्रामपंचायतच्या सदस्याच्या, तो एपीएमसीचा मेंबर झाला. त्याच्या पाठीशी चंद्रपूरचा बंडू हजाराने खांद्याने खांद लावला. आताच काही पाच दिवसापूर्वी भाई आपल्याकडे जे सात आठ नगरसेवक आले, ते नगरसेवक बंडू हजारेंच्या नेतृत्वात आपल्याकडे प्रवेश घेतला. त्या दिवशी मी काही कारणास्तव उपस्थित राहू शकलो नाही, पण त्या दिवशी तो प्रवेश झाला, तो चंद्रपूर जिल्ह्याचा प्रवेश झाला.